मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांकडून शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. राज्यात निवडणुका संपन्न झाल्यानंतर निकाल घोषित झाले. निकालानंतर कोणीतरी हरणार, कोणीतरी जिंकणार, मात्र सोशल मीडियावर एकमेकांना डिवचणाऱ्या पोस्टमुळं वातावरण दूषित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी येवला शहर व तालुका पोलिसांना तातडीने शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्याच्या सूचना केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस स्टेशन येथे आयोजित बैठकीत राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व पोलीस मित्रांना पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी सूचना केल्या. तसेच सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट केल्यास कारवाई होईल असा इशाराही देण्यात आला. या प्रसंगी सर्व प राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा चोवीस रोजी आपल्या अ, मतदारसंघातलं इलेक्शन पार पाडलेलं आहे आणि त्याचे तेवीस अकरा चोवीस रोजी मतदानाचे निकाल पण हाती आलेले आहेत. मतदानाचे निकाल विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यांनी सर्वांनी स्वीकारलेले आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या शहरातील कुठल्याही प्रकारचं कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कोणीही वर्तन करू नये. ज्या खेडीमेडीच्या वातावरणात हे इलेक्शन पार पाडले आहे, तेच खेडीमेडीचं वातावरण या शहरात राहावं, शांतता नांदावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचे वर्तन आपण हे इलेक्शन संपल्यानंतर देखील करू नये. धन्यवाद.
तसेच social media.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.